हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं टेस्ट ऑफ Kolhapurमध्ये. तर आज मी घेऊन आले रेसिपी अशी जी शाकाहारी लोकांच्यासाठी. मांसाहारी लोक पांढरा रस्सा पितात, तांबडा रस्सा पितात, पण शाकाहारी लोकांच्यासाठी असं खास काहीतरी बनवलेलं आहे आम्ही हॉटेलवाल्याने, तो म्हणजे पांढरा रस्सा. तर ते भरपूर मला कमेंट येत होते की पांढऱ्या रस्स्याची रेसिपी रेसिपी दाखवा. तर चला आपण तीच बनवूया आज, पा शाकाहारी पांढऱ्या रस्स्याची रेसिपी. तर त्याच्यासाठी लागणार आहे आपल्याला एक नारळ. त्या नारळाचंही मी सोलून खोबरं घेतलेलं आहे, वरचं वगैरे काढायची काही गरज नाही आहे, तुम्ही फक्त कट करून घ्या. त्याच्यानंतर एक वाटी काजू कणी लागणार आहे. काजू कणी नसेल तर काजू बी काजू पाकळी वापरली तरी चालेल. त्याच्यानंतर आपल्याला लागणार आहे एक वाटी मगज आणि त्याच्या निम्म लागणार आहे ते तीळ अर्धी वाटी, ही मी छोटी वाटी घेतली. त्याच्यानंतर दोन विलायची लागणार आहे आणि हे जिरे, हे सगळं आपल्याला बारीक करण्यासाठी लागणार आहे. जर का तुमच्याकडे घरी का मगजबी नसेल तर मगजबीच्या ऐवजी काजू पाकळी किंवा काजू बी किंवा काजू कणी हे जे आहे ते तुम्ही डबल वापरायचं. ही जी वाटे त्याच्या डबल वापरायचं. हे अशी त्याची फाईन पेस्ट करायची, आपण एकदम बारीक करायचं. होऊ शकतं की ते व्हाईट व्हाईट झालंय. आता हे आपण मिक्सरवरती केल्यामुळं हे गरम आहे आणि याचा लगेच आपण रस्सा मारायचा नाही. हे एक दहा ते पंधरा मिनिटं थंड होण्यासाठी ठेवून द्यायचं. थंड पाण्यात वगैरे ठेवायची गरज नाही, आपल्याला रस्सा करायचा आहे त्याच्या आधी एक दहा पंधरा मिनिटं हा मसाला करून घ्यायचा आणि हा बाजूला ठेवून द्यायचा. थंड थोडा झाला की रस्सा मारून घ्यायचा आपण. तर आपण पाहिलं की म्हणजे मसाला कसा होतोय, हे तरी हे आहे आता सगळं फोडणीचं साहित्य. आपल्याला फोडणीला शाकाहारी पांढऱ्या रस्स्याला दोन तमालपत्री लागणार आहेत, चार बदाम फूल, दोन मसाला वेलदोडे, दहा लवंग, दहा मिरी, हे दा दालचीन आपलं एक चार पाच पीस घ्या, बघ बघू शकताय तुम्ही. त्याच्यानंतर हिरवी विलायची पाच, आणखी मिरच्या एक चार पाच. तुम्हाला जर तिखट नकोच असला तर दोन जरी टाकला तरी चालेल. हा जास्त तिखट पण होत नाही आणि जास्त म्हणजे असं हे पण होत नाही, गुळचाट पण होत नाही, अशा टाईपचं आहे. मी तुम्हाला दाखवण्यासाठी केलेलं. हे आता एकत्रच सगळं टाकायचं, असं नाही की ते पहिला टाकायचं हे पहिला टाकायचं, कारण किती जणांना मग कन्फ्यूज होतं की बाबा हे वेगवेगळं टाकायचं आहे काय, पहिला कोणतं टाकायचं, असं काही नाही. हे मी असं सगळं एकत्र केलंय बघा, फक्त तुम्हाला समजू दे म्हणून. आणि या मिरच्या हे करताना अशा फक्त एकाचं दोन करून ह्याच्यामध्ये ठेवून द्यायच्या.
आणि ह्या वेळ ज्या वेळेला आपण फोडणी फोडणी मारतो त्यावेळेला आता बघू आपण, मग सांगते तुम्हाला. एक कांदा बारीक चिरून घेतलाय. हा सगळा आपण मिक्स केलेला खडा मसाला, जिरा, आलं लसूण पेस्ट आपल्याला थोडीशी लागणार आहे, मी दाखवते. आणखीन हा आपला मसाला बारीक केलेला. फोडणीसाठी लागणार आहे आपल्याला डालडा. जर का तुमच्याकडे डालडा नसेल तर डालडाऐवजी तूप वापरलं तरी चालेल, नाही वापरला डालडा, नाही वापरलं तूप तरीही चालेल. त्याच्यानंतर लागणार आहे आपल्याला तेल. साधारणतः आपल्याला लागणार आहे एक वाटी एवढं कॉर्नफ्लॉवर. कॉर्नफ्लॉवरच्या ऐवजी तुम्ही घरी जे तांदळाचं पीठ असतं आपलं ते जरी वापरला तरी चालेल. आता आपण गॅस चालू करून घेतलाय. तेल मी तुम्हाला पळीनच दाखवते, म्हणजे की प्रत्येकाच्याच घरी आपली अशी पळी असते, त्या पळीनच मी तुम्हाला तेल दाखवते म्हणजे तुम्हाला अंदाज येईल. दीड पळी एवढं मी तेल वापरलंय आणि डालडा हा एवढा. छान असं तेल आणि डालडा कडू द्यायचं. वास येता कामा नये तेलाचा. मी प्रत्येक डिश मारताना तुम्हाला सांगते, तुम्ही म्हणत असाल प्रत्येक वेळेला काय सांगते, पण ते खूप इम्पॉर्टंट आहे. तेलाचा वास येता कामा नये जेवणाला. तर आता आपण फोडणी टाकूया. फोडणीला हा आपला खडा मसाला सगळा घ्यायचा. तर तुम्हाला पहिल्यांदा मारत असाल तर एखादं असं काहीतरी टाकून बघायचं, तेल कडलंय दिसतंय. आता हा सगळा एकदम टाकून द्यायचा. त्याच्यानंतर थोडं उडतंय बाजूला व्हायचं आणि हे जिरे टाकून घ्यायचे. जिरे टाकल्यानंतर लगेच आपल्याला कांदा टाकायचा आहे, भाजून घ्यायचा. आणि त्याच्यामध्ये हे बघा अंदाजे एवढं मी मीठ टाकते, एक मूठ. तर आता आपला कांदा भाजलाय, मी तुम्हाला दाखवलं. हे कॉर्नफ्लॉवर, कॉर्नफ्लॉवर नाही तर तुम्ही तांदळाचं पीठ पण वापरू शकताय. थोडंसं भाजून घ्यायचं कॉर्नफ्लॉवर तेलामध्ये आणि त्याच्यानंतर जाणार आहे ते आपली आलं लसूणची पेस्ट. ही एवढी आपण आलं लसूणची पेस्ट टाकायची याच्यामध्ये. पहिला कॉर्नफ्लॉवरच टाकायचा आणि त्याच्यानंतर आलं लसूण पेस्ट.
हे छान असं करपूस, म्हणजे जास्त करपूस नाही, नाहीतर मग कलर पिवळा येतोय आपल्या रश्श्याला. बऱ्यापैकी भाजून घ्यायचं, जास्त पुढं नाही जाऊ द्यायचा. आता आपण टाकून घेऊया आपण तयार केलेला मसाला. ह्यात पाणी अजिबात घालायचं नाही आता मसाल्यामध्ये.
मसाला टाकून घेतल्यानंतर आता आपण कंटिन्यू हलवत राहायचा. आपला मसाला लागता कामा नये. गॅस थोडासा कमी जास्त आपल्या अंदाजावरती करून घ्यायचा. जास्त हाय पण नाही ठेवायचा आणि जास्त लो पण नाही ठेवायचा.
आता गॅस थोडासा कमी करून हे तेल सुटेपर्यंत भाजायचं. हे मात्र खूप इम्पॉर्टंट आहे या पांढऱ्या रश्श्याचं, नाहीतर तुमचा रस्सा फुटतो. बघा माझा खाली कुठेही मसाला लागलेला पण नाहीये आणि कसं तेल सुटलंय. असा मसाला मस्तपैकी भाजून घ्यायचा. त्याच्यानंतर आता त्याच्यामध्ये जाणार ही आपली कस्तुरी मेथी, त्याच्यानंतर आपली जाणार ही कोथिंबीर. आता आता काही नाही, आपण गरम केले पाणी आणि ओतायचं. तर पांढरा रस्सा आपला तयार झालेला आहे. हा रस्सा आपण दहा ते पंधरा लोकांना बराबर पुरेल असा होतो, पण पिणाऱ्यांच्या बेतावरती आहे. जर एखादे जास्तच आवडला आणि प्यायला लागलं तर मी सांगू शकत नाही की पंधरा जण पंधरा जणांना पुरं होईल म्हणून. दहा जण पण हा रस्सा फस्त करू शकतात. तर कशी वाटली तुम्हाला रेसिपी? आमच्या हॉटेलमध्ये तर आम्ही पांढरा रस्सा असाच बनवतो. जर का तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि हां कमेंट करा. रस्सा जर तुम्ही घरी केला तर कमेंट करून नक्की सांगा की आमचा रस्सा कसा बनतो. तर भेटू पुन्हा आपल्या नवीन रेसिपी बरोबर एका. आणि जर तुम्हाला कोणत्या रेसिपी पाहिजे असतील तर कमेंट करा, मी त्या रेसिपी दाखवायचा प्रयत्न करेन.